नगर जामखेड रोडवर असलेल्या चंदन प्लास्टिक कंपनीला आग लागली आहे. सारोळा बद्दी गावालगत ही कंपनी होती. आग विझवण्यासाठी अग्निशमन दल नगर शहर आणि MIDC मधून बोलावण्यात आलेलं आहे. प्लास्टिक असल्यामुळे काही वेळातच आगीने भीषण स्वरूप धारण केलंय. नगर जामखेड रोडवरती ही प्लास्टिक कंपनीला आग लागलेली आहे. प्लास्टिक असल्यामुळे या आगीने भीषण रूप धारण केलेलं आहे. नगर जामखेड नजीक असलेली ही कंपनी आहे. मोठे आगीचे लोड उसळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अग्निशमन दलाच्या गाड्या त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी स्वप्नील झोडगे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. स्वप्नील, खूप मोठी आग दिसते, आगीचे लोळ उठताना दिसत आहेत, धूर देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय का?
नक्कीच जान्हवी, नगर जामखेड रोडवर असलेल्या चंदन प्लास्टिक या कंपनीला भीषण आग लागलेली आहे. सरावबद्दी गावालगत ही कंपनी आहे आणि ही आग विझवण्यासाठी अग्निशामक दल तसेच नगर शहर आणि MIDC मधूनही अग्निशामक गाड्या ह्या बोलावण्यात आलेल्या आहेत.
जी
प्लास्टिक असल्यामुळे काही वेळातच या आगीने खूप मोठ्या प्रमाणात भीषण स्वरूप प्राप्त केलं होतं, ज्यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि आता आग ही नियंत्रणात आणण्याचा जवळपास प्रयत्न करण्यात येत आहे.
जी नेमकी आग कशामुळे लागली होती स्वप्नील?
आग लागण्याचं अजूनपर्यंत कारण स्पष्ट झालेलं नाहीये. एक थोड्या वेळामध्ये कारण स्पष्ट होईल.
जी जी अगदीच. धन्यवाद स्वप्नील दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. चंदन प्लास्टिक कंपनीला ही आग लागलेली आहे. आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये, मात्र आगीची भीषणता पाहून आगीची दाहकता समजून येते आहे. आगीवरती नियंत्रण मिळवण्यात सध्या तरी यश आलेलं आहे.